नमस्कार, आपण पाहत आहात संकल्प विद्या मंदिर शाळेचे यूट्यूब चॅनल. आजचा क्षेत्रभेट उपक्रमाचा पाहूया आढावा. संकल्प विद्या मंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांची पहिली क्षेत्रभेट संपन्न. अंबाजोगाई शहरातील संकल्प विद्या मंदिर शाळेत नेहमीच विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या उपर उपक्रमामधून शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचे काम करत असते. म्हणून श्री कैलास चोले सर यांच्या संकल्पनेतून व शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती बडे आर एस यांच्या मार्गदर्शनाने व विभाग प्रमुख यांच्या नियोजनामधून संकल्प विद्या मंदिर शाळेतील पाचवी ते आठवी वर्गाची क्षेत्रभेट अगदी उत्साहात संपन्न झाली. या क्षेत्रभेटीमागील मुख्य उद्देश म्हणजे उपक्रमशील शिक्षण पद्धतीचा अवलंब करून विद्यार्थ्यांना हसत खेळत शिक्षण देण्याचा प्रयत्न. याचाच एक भाग म्हणून विद्यार्थ्यांना अंबाजोगाई शहराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. त्यामधील हत्तीखाना, रेणुकादेवी परिसर व या ठिकाणी क्षेत्रभेट दिली. त्या यावेळी विद्यार्थ्यांनी प्रथम हत्तीखाना या ठिकाणी दगडामध्ये कोरीव शिल्प दाखवण्यात आले. तसेच याविषयी श्रीमती परदेशी के के यांनी विद्यार्थ्यांना माहिती सांगितली.
त्यामुळे आपण काय केलेलं आहे, क्षेत्रभेट हा प्रकल्प राबविला जात आहे. तर पहा, आज आपण अंबाजोगाई म्हणजे बीड जिल्ह्यामधील अंबाजोगाई हे शहर शिक्षणाचं माहेरघर, तसंच आपल्या मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून देखील आपल्या अंबाजोगाई शहराची ओळख आहे. आणि अंबाजोगाई हे जे काही नाव आहे, पहा योगेश्वरी देवाचं देवाचं जे शिखर आहे आहे ना, ते शिखर ते बांधकाम आत्ताच नाहीये, ते यादव घराण्यातील म्हणजे जवळपास जेव्हा.
रेणुकादेवी परिसरातील वनस्पती व त्यांचे संवर्धन, वनस्पतीच्या विविध जाती यांच्याविषयी श्रीमती कुलकर्णी मॅडम यांनी मार्गदर्शन केले.
तर तुम्ही आपल्याला सगळं विविध प्रकारच्या प्लांट दिसत आहेत, बरोबर आहे? त्या प्लांटचं वर्गीकरण केलं होतं, बरोबर आहे? कोणी केलंय प्लांटचं वर्गीकरण माहिती आहे कोणाला? कॅरोलस लिनियस नावाच्या सायंटिस्टनी काय केलं, सगळ्या वनस्पती आपल्याला आयडेंटिफाय करू शकतो का आपण इथं बघितलेल्या? नाही करू शकत. म्हणून त्यांनी काय केलं, प्लांटचं वर्गीकरण केलं, बरोबर आहे? तसं प्राण्यांचं पण केलं, पण प्लांटचं केलं. तर प्लांटमध्ये त्यांनी पहिल्यांदा दोन प्रकारच्या वनस्पती, प्लांटी हा किंगडम दोन विभागामध्ये त्यांनी विभागला, क्रिप्टोगॅम्स आणि फॅनोरोगॅम्स. बघा क्रिप्टोगॅम्स मध्ये अशा वनस्पती येत आहेत, छोट्या तुम्हाला बऱ्याच वनस्पती दिसत आहेत, त्यांना <clears throat> fruit येत नाहीयेत, बरोबर आहे, आणि त्यांना सीड येत नाहीये, बरोबर आहे. अशा काही वनस्पती तुम्हाला दिसतात की तुम्हाला त्यांना सीड पण दिसत नाहीये, बरोबर आहे, फ्रूट पण दिसत नाहीत, पण तरी सुद्धा त्या काय होतात, रिप्रोडक्शन त्यांचं होतं. कसं होतं तर त्यांना छोट्या छोट्या अशा बघा, तुम्ही बघत असाल शेंगा येत आहेत छोट्या छोट्या, बरोबर आहे, आणि शेंगामध्ये छोटेसे स्पोअर असतात, ते स्पोअर फुटले की सगळीकडं परत त्यांची नवीन नवीन झाडं यायला लागतात. आणि अशा दुसरा एक ग्रुप आहे.
विद्यार्थ्यांनी मनसोक्त निसर्गाच्या सानिध्यात भोजनाचा आस्वाद घेतला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून शिक्षकांनी समाधान व्यक्त केले. क्षेत्रभेट यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी, स्कूल बस चालक यांनी परिश्रम घेतले. धन्यवाद.